नमस्कार, मी PB kokare. सध्या मी महानगरपालिका के पश्चिम विभागाच्या अंतर्गत येणारा जो वार्ड आहे वर्सोवा लिंक रोड ह्या ठिकाणी मी उभा आहे आणि सविस्तर मी आज ह्या ठिकाणची गेल्या 2 वर्षापासून गतिरोधक बसवण्याकरिता महानगरपालिकेकडे मागणी केली होती, पण त्या अनुषंगाने महानगरपालिकेने 22/8/2023ला पोलीस आयुक्त वर्ली पोलीस मुख्यालय यांना पत्र पाठवलं होतं आणि दोघांच्या संयुक्तरित्या या ठिकाणी पाहणी करायची होती आणि पाहणी करून गतिरोधक बसवायचे होते, पण त्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. जे अंधेरी पश्चिममधील जे वाहतूक विभाग जे आहे तिथले जे लक्ष्मण वडरे करून आहेत API, त्यांच्याशी माझा बऱ्याच वेळा बोलणं झालं. त्यानंतर ट्रॅफिक कंट्रोल मुंबई यांनाही ह्या संदर्भात मी बऱ्याच वेळा माहिती दिलेली आहे. महानगरपालिकेकडेही बऱ्याच वेळा मागणी केलेली आहे आणि महानगरपालिकेकडे 17/7/2023 रोजी आपण मागणी केली होती, पण आजपर्यंत ह्या 2 वर्ष होऊन गेली, 2 वर्ष झाली तरी ह्या रोडवरती गतिरोधक बसवण्यात आलेले नाही. आणि गतिरोधक का पाहिजे होते त्या संदर्भात मी आपल्याकडे स्पष्टपणे ह्या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण इथे समोरच शौचालय आहे आणि ह्या शौचालय असल्यामुळे हा जो पट्टा आहे, रस्त्याच्या पलीकडचा जो पट्टा आहे हा स्लम विभाग आहे, तिथे 500 ते 600 घरं आहेत आणि तिथून ह्या शौचालयामध्ये येणारा जो वर्ग आहे तो वयोवृद्ध असेल, महिला गरोदर महिला असतील, लहान मुलं असतील, वारंवार हा रस्ता ओलांडून येत असतात. बऱ्याच वेळा आमच्या नजरेच्या देखील या ठिकाणी त्यांचा अपघात झालेला आहे. त्यामुळे लहान मुलांचा असेल, वयोवृद्धांचा असेल, याची दखल घेऊन आणि काळजी घेऊन आम्ही महानगरपालिकेकडे 17/7/2023 रोजी ह्या रोडवरती दोन्ही साईडला गतिरोधक बसवण्यात यावे आणि सर्वसामान्य जी जनता आहे या ठिकाणी त्यांच्या जीवाशी जे खेळलं जात आहे त्याच्याचं संरक्षण करण्यात यावं ह्याकरता मागणी केली होती. पण अशी या बाबतीमध्ये महानगरपालिकेने किंवा वाहतूक विभागाने कोणतीच भूमिका घेतलेली नाही. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना सांगू इच्छितो की अशा बाबतीमध्ये कोणता ठोस निर्णय घेतला जात नाही. सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे आणि ह्याकडे तुमचे वाहतूक विभाग असेल किंवा महानगरपालिका असेल ह्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम करत आहे, कारण त्यांना बसलेल्या जागेवरती त्यांचा पगार मिळतो आहे. कारण वडरे सरांकडे ज्यावेळी मी ह्या संदर्भात माहिती मागितली तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की ह्या संदर्भात आम्ही वरती प्रस्ताव पाठवलेला आहे. आता वरती प्रस्ताव कुठे पाठवला, मी आजपर्यंत दररोज सकाळी उठतो आणि वरती बघतो, पण वरून काही प्रस्ताव खाली येत नाही. कोणी सांगतं खालून खाली प्रस्ताव पाठवलेला आहे, कोणी सांगतं बाजूला पाठवला आहे, कोणी सांगतं ह्या बाजूला पाठवलं.
हे जर दोन-दोन वर्ष जर यांचे प्रस्ताव येत नसतील आणि सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये ठोस भूमिका घेतली जात नसेल तर तुम्ही जो विकास केला आणि तुमचा जो पारदर्शक कारभार आहे तो कोणाच्या बाबतीमध्ये आहे हा जनतेला समजण्याचं गरजेचं आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, जे लोकसेवक आहेत, जे प्रामाणिकपणे काम करत नाही, जे दोन-दोन वर्षात काम करायला लावतात, त्यांचा पगार मात्र वेळोवेळी मिळत असतो. तोच पगार तुम्ही जर महिन्यामाल जर त्यांना द्यायचा बंद केला, त्यांचा बाकीचा जो भत्ता असेल, बाकीच्या ज्या सुविधा असतील त्याही अशाच पद्धतीने बंद झाल्या पाहिजे. त्याही वरती प्रस्ताव पाठवलेला आहे, खालती प्रस्ताव पाठवलेला आहे, बाजूला पाठवला आहे, अमुक साईटला पाठवला आहे, असं सांगून तुम्हीही वेळ मारून घ्या. ज्यावेळी ह्यांचा पगार मिळायचा बंद होईल त्यावेळी हे प्रामाणिकपणे काम करतील, सर्वसामान्याच्या जीवाशी खेळणं बंद होईल. आणि मी आपल्या माध्यमातून इतकंच सांगू इच्छितो की ह्या रोडवरती जर गतिरोधक बसवण्यात आले नाही आणि तुम्ही सर्वसामान्यांच्या जीवाशी असाच जर खेळ खेळणार असाल तर येणाऱ्या काही दिवसात मी ह्याच ठिकाणी आंदोलन किंवा उपोषण छेडणार आहे आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी प्रशासनाची असेल हे मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि अशाच पद्धतीचे प्रत्येक ह्या वार्डमध्ये बरेच असे सर्वसामान्यांचे प्रलंबित विषय पडलेले आहेत, पण त्याकडे कुठल्याही लोकप्रतिनिधीचाही लक्ष नाही. कारण एक तर नगरसेवक ह्या वार्डमध्ये नाही, दोन-दोन तीन-तीन वर्ष झालं नगरसेवकाची निवडणूकच झालेली नाही. मग सर्वसामान्यांनी जायचं कोणाकडे? आणि इथले धनदांडगे आहेत त्यांच्या प्रश्नाकडे प्रत्येकाचं लक्ष असतं, पण हे सर्वसामान्य जो गोरगरीब आहे तो दररोज मरतोय, दररोज त्याच्या हाल अपेक्षा सहन करतोय, त्याचे अपघात होत असतील, त्याकडे कोणता लोकप्रतिनिधी त्याकडे येऊन लक्ष देत नाही. निवडणुका मात्र आल्या की प्रत्येकजण ह्या ज्या गल्लीमध्ये घुसायला मिळत नसेल त्या ठिकाणी घुसायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यानंतर निवडणुका संपल्या की हा गोरगरीब मेला तरी चालेल, ह्यांच्याशी आमचं काही लेणं देणं नाही, यांना फक्त निवडणुकीपुरता वापरून घ्यायची ही जी पद्धत कुठेतरी लोकप्रतिनिधींनी चालवलेली आहे, ती लोकप्रतिनिधींना ही शासनाने त्यांच्या विभागातील जर प्रलंबित प्रश्न जर असतील तर त्यांच्याही कामकाजावरती लाल शरा मारला पाहिजे. ही प्रथा ज्यावेळी कुठे चालू होईल तेव्हा लोकांचे आणि सर्वसामान्य गोरगरिबांचे प्रश्न सुटले जातील आणि हा प्रश्न ताबडतोब लवकरात लवकर सोडवण्यात यावा. अन्यथा सोडवला जर नाही तर आंदोलन किंवा उपोषणाच्या माध्यमातून मी सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही, कारण तो माझा अधिकार आहे. मी आणि जनता या देशाची मालक आहे हे मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो.